नाही काय चारोटीला चार रस्ते नाहीये, विक्रमगडला चार रस्ते नाहीये का,
आता सगळे आहे बघा साहेब, तिकडून विदाऊट
तलासरीला चार रस्ते नाहीये का? मला उद्यापासून जर तुम्ही दिसले नाही तर ट्रॅफिकवाला सोडून डायरेक्ट पोलीस स्टेशनवर दोन हजार माणसं बसून टाकेल मी.
हे नाकाबंदी क्लोज करा.
डहाणूमध्ये तुम्ही आल्यानंतर सर्व सत्यानाश लावलेली आहे. त्याच्या अगोदर जे पी आले त्यांनी सर्वांनी व्यवस्थितपणे चालवलेलं आहे. नाही, मी नाही ऐकणार. माझं ऐकलं का तुम्ही? तुम्ही माझं ऐकलं का? चला महिला पुढे या, या महिला पुढे या, चला या महिला पुढे या, चला अजून बोला सर्व.
नका करू
अरे लोक रोज मला नागरिक विचारतायत, मला रोज नागरिक विचारतात तुला निवडून कशाला दिला?
सर, नाकाबंदी नको लावू ना साहेब.
अरे नाकाबंदी पंधरा माणसं कशाला लावतो नाकाबंदी?
साहेब याच्यामुळे ऐका सर, काही लोकांनी
अहो काय सांगितलं हजार वेळा तुम्हाला मी उद्या तुम्ही मी हजार वेळा तुम्हाला सांगितलं
गाडी काढा ऐका ना सर, ते पळतात लोक, हे बघा तिकडे पळतात रोज रोज. काही लोकांना काही लोक
म्हणजे तुम्ही हे हे काय चालवलं सांग मला, हे काय चालवलं तुम्ही
परत हे ते गाडी काढून टाका सर.
आता? तुम्ही काय चालवलं मला उद्यापासून सर्व महिला बोलू आपल्या,
सर याच्यानंतर सर ऐका, याच्यानंतर तुम्हाला नाही प्रॉब्लेम येणार सर.
मला काय सांगायचं नाही आता.
ते लोक आहे ना पळतात म्हणून ठेवले
काय तुम्ही चालवलेलं आहे? संख्या हप्ते वाढवलेले तुम्ही. मला सांगायचं नाही पोलिसांची तुमची नाटकं मला
सर. काय काय बोलताय please sir, sir please
सांगू, तुम्हाला सांगू
sir please sir, गेले सर, गेले आता
तुम्ही काय कधीपासून सर्व नाटकं तुमची चालली? आमचे तुम्हाला मी काय सांगितलं होतं, फक्त ट्रॅफिकवाला थांबायचं. एका आमदाराला तुम्ही खासदार मारता, तुमची दाखवू का तुम्हाला मी?
नाही हो सर, असं नाही साहेब, माणसं पळतात ट्रॅफिक नाही बघा साहेब, इथून उभं राहिले की ते लोक विदाऊट विदाऊट
काय पडतात माणसं? हे अख्ख्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये मी फिरतो, अख्ख्या जिल्ह्यात मी फिरतो, ही तुम्ही तिथे नाटकं चालवलेली आहे.
ते काय म्हणताय सर आता सर
नाही काय चारोटीला चार रस्ते नाहीये, विक्रमगडला चार रस्ते नाहीये का,
आता सगळे आहे बघा साहेब, तिकडून विदाऊट विदाऊट विदाऊट
तलासरीला चार रस्ते नाहीये का? फक्त तुम्हाला महाराष्ट्र शासनाने तुम्हाला संख्या दिलाय का?
सर मी आता नाकाबंदी करतो, हे नाकाबंदी क्लोज करा.
हे मला उद्यापासून जर तुम्ही दिसले नाही तर ट्रॅफिकवाला सोडून डायरेक्ट पोलीस स्टेशनवर दोन हजार माणसं बसून टाकेल मी.
नाकाबंदी लावायची
कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी सांगितलं? फक्त डहाणूमध्येच आहे का? नाही नाही, माझं ऐकून घ्या संख्या ऐका तुम्ही. फक्त तलासरीमध्ये का नाही, चारोटीमध्ये का नाही, तलासरीमध्ये का नाही, चारोटीमध्ये का नाही, विक्रमगडमध्ये का नाही? तलासरी शहर नाहीये. डहाणूमध्ये तुम्ही आल्यानंतर सर्व सत्यानाश लावलेली आहे. त्याच्या अगोदर जे पी आले त्यांनी सर्वांनी व्यवस्थितपणे चालवलेलं आहे.
कारवाई करतो मग
कारवाई नाही, कारवाई करा ना. तुम्हाला कोण सांगतं कारवाई नको करू असं?
आता ठीक आहे ना साहेब, मी काय म्हणतो सर, तिकडे लोक जातात पळतात बघा
हा, मी तुम्हाला काय सांगतो ऐका, तुम्ही जकात नाक्यावर लावा, तुम्ही तुम्ही तिकडे लावा, जो लांबून येतो.
सर, रोज रोज केली रोज केली रोज
मला सागर नाक्यावर ट्रॅफिकवाला सोडून इतर मला कोण नाही पाहिजे. काय नाही सांगितलं तर नाही, नाही.
मला
फक्त जामचे दोन माणसं तुमचे ट्रॅफिक दोन तुम्हाला काय सांगितलं ना मी, दोन द्या.
साहेब प्लीज दररोज आज उद्या तिकडे तिकडे सगळं चेक. तुम्हाला इथे कायम दिसणार नाही सर. उद्या तिकडे, उद्या तिकडे, उद्या तिकडे, बस.
नाही, मी आज सर्व महिला बोललो, मी पोलीस स्टेशनवर येतो. बोलवा पाचशे पाचशे महिला बोलवा.
करतो ना सर. आता साहेब ऐका सर,
नाही, मी नाही ऐकणार. माझं ऐकलं का तुम्ही? तुम्ही माझं ऐकलं का? चला महिला पुढे या. या महिला पुढे या, चला या महिला पुढे या, चला अजून बोला सर्व.
सर नका करू सर. मी सर ऐका सर, सर
चला या पुढे, या पोलीस पोलीस स्टेशनला चला. चला तुम्ही पोलीस चला, आगले पहिले जाऊ दे, चला हे ना, चला. मला शहाणपण तुमचं पाहिजे. चला काय आहे?
सर ऐका ऐका
अरे लोक रोज मला नागरिक विचारतायत, मला रोज नागरिक विचारतात, तुला निवडून कशाला दिला?
सर, नाकाबंदी नको लावू ना साहेब.
अरे नाकाबंदी पंधरा माणसं कशाला लावतो नाकाबंदी?
साहेब याच्यामुळे ऐका सर, या ऐका सर, याच्यामुळे आहे ना, ऐका ते ते नाही हो बघा, स्टाफ मारतायत बघा सर, ते ते ऐका सर, सर सर.
तू पंधरा माणसं कशाला लावतो नाकाबंदी? मी तुम्हाला सकाळ सांगितलं होतं फक्त दोन ट्रॅफिक वाले भाऊ काय?